राज्यातील पावसाविषयी महत्त्वाची बातमी. बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे यांसह अरबी समुद्रातील काही प्रमाणात बाष्पयुक्त वारे आणि उत्तरेकडील येणारे कोरडे वारे एकत्र येऊन दक्षिण भागात मिसळले. परिणामी उत्तरेकडील पाऊस कमी होऊन राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाच्या सरी होण्याच्या शक्यता आहेत. कालपासून कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरसह दक्षिण भागात पावसाच्या सरी आल्यानं हवामान ढगाळ झालंय. आज सकाळी कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळाला. या भागांमध्ये पुढील चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सातारा आणि नांदेडमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्याच्या उत्तरेकडील भागात विशेषतः बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावतीसारख्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याशिवाय पुणे आणि नाशिकसारख्या इतर भागात सध्या विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. येत्या चोवीस तासांमध्ये राज्यभर हवामानात ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे, तर उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचा प्रभाव कमी होईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.